किसान कर्जमुक्तीसाठी शेतकरी धडकले साकोली तहसील कार्यालयावर. साकोली तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामासाठी बँकेकडून कर्ज घेतले व नापिकी तसेच उत्पादनात घट या कारणामुळे कर्जाचे हप्ते भरण्यासाठी पैसे आणायचे कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. हातात पैसे नसल्यामुळे कर्ज कसा भरावा या विवंचनेत शेतकरी असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन काँग्रेस ब्रिगेड संघटन साकोली व सामाजिक कार्यकर्ते DG Rangari व सामाजिक कार्यकर्ते कैलास गेडाम यांच्या नेतृत्वात तालुकातर्फे तहसीलदारांना यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किसान ब्रिगेड यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उपक्रम राबवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी रब्बी व खरीप हंगामातील कृषी कार्य करण्यासाठी तसेच रासायनिक खत खरेदी करण्याकरिता विविध बँकांकडून कर्ज घेतले, परंतु पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन झाले नाही. उत्पादनात कमालीची घट यावर्षी आली आहे. अशाच निसर्गाच्या लहरीपणामुळे सुद्धा शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. कुठे दुष्काळ तर कुठे अतिवृष्टीमुळे सुद्धा शेतातील पिकांचं नुकसान झालंय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्पादन चांगलं होईल या आशेवर बँकेकडून कर्ज घेतले, परंतु दुष्काळामुळे झालेले नापीक तसेच वातावरण या लहरीपणामुळे काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी गारपिटी झाल्याच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाला आहे. अशातच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बँकेकडून घेतलेल्या कर्जाची किस्त भरायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. एकीकडे दुष्काळ व नापिकीमुळे उत्पादनात झालेली घट तर दुसरीकडे बँकेचे कर्ज कसे भरायचे अशा दुहेरी संकटात सापडला आहे. काही शेतकऱ्यांची तर कृषी कार्यासाठी बँकेकडून कर्ज घेतलेच आहे, परंतु सावकाराकडून सुद्धा कर्ज घेतले आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर कर्ज त्या कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली असून शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावी अशी मागणी किसान ब्रिगेड साकोली तालुक्यांकडून मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते DG Rangari व सामाजिक कार्यकर्ते कैलास गेडाम यांच्या नेतृत्वात संतोष भगत, जगदीश भगत, बेनीराम लंजे, आनंद पुरामकर, जगन कटाने, रामचंद्र कठाने, कैलास गेडाम, सुरेश मेश्राम, आकाश पेदाम व इतर भरपूर शेतकरी वर्ग उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.